ब्राह्मण समाजाच्या मागण्यांकरता उपोषणाला बसलेले दीपक रणनवरे यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. आज तुम्ही उपोषण करते दीपक रणनवरे यांची भेट घेतली, काय म्हणणं?
नाही, मी भेट आता याच्यापूर्वी एकदा उपोषणाच्या टायमाला भेट घेतली होती आणि आजही घेतली. पण पहिल्या वेळेस तरी दीपक रणनवरेला तपासणीसाठी डॉक्टर लोकांची टीम येऊन गेली होती, मान्य जिल्हाधिकारी त्यावेळेस येऊन गेले होते. पण ह्या वेळेस अशी परिस्थिती काय झालं आहे काय नाही प्रशासनाला माहीत नाही, कोणीसुद्धा भेटायला आलं नाही, न तपासायला आलं आहे न भेटायला आलं आहे. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही ताबडतोब येऊन दीपक रणनवरे हे उपोषणाला गेले पाच दिवसापासून बसलेले आहेत, तर याची दखल घेऊन आपण प्रत्यक्ष येऊन भेट घेऊन काय समस्या आहे ती जाणून घेऊन सरकारपर्यंत ताबडतोब कानावर टाकावी, जेणेकरून ब्राह्मण समाजाला न्याय मिळेल. धन्यवाद.
उपोषणस्थळी विविध पक्षांचे नेते येऊन भेटी देत आहेत आणि आपापली मतं मांडतायत. आज पाचव्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अनिरुद्ध खोतकर यांनी भेट दिली. त्यावेळी त्यांनी आपल्या मागण्या मा मागण्यांकडे लक्ष देण्याची विनंती प्रशासनाला केली. तसंच प्रशासन यावेळी जाणीवपूर्वक दीपक रणनवरे यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील केला आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी करण्यात येते आहे.